हम्म.
त्यांची रोजची प्रॅक्टिस असते जरा. ते कोणाचं काम आहे?
तुम्हाला बघता येते सगळ्यांना.
हा.
हम्म.
हम्म.
पप्पा मागव थोडा.
काय नाही, ते खाल्लंय ते पळणार नाही ते आता.
नाही पळणार नाही जास्त.
ते आता पण थांबलं असतं ते काय खाल्लं.
हम्म.
कसं वर करतोय. पाय लावला असतं की जीभ काढतोय.
दणके आणतो त्याला पायाला.
हम्म.
तुमचं चालू ठेवू का?
यात काढ. हा, यात काढ. हा, चालूच आहे. थांबा मागं तुम्ही आता तिथे थांब, परत सुटून सगळे काढू आपण.
हा बाबा, आता दा- ए, मागवा तुम्ही सगळे.
सावकाश सावकाश, काही करू नका.
नाही नाही, हा ओके. हम्म.
मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, वाकी तहसील आष्टी, डिस्ट्रिक्ट बीड या ठिकाणी आलो. जसं की तुम्ही बघतात, हा नाग आहे तिथं आणि हा जो परिसर आहे, परिसर दाखवा आता सावकाश सावकाश दाखवा.
हम्म.
साईड काय बिटा आहे बरं, लप्पा साईडला इथं नाही पण
ते दलिंद्र आबाचं घर आहे सांगा.
हा.
<laughs> त्याच्यात येणार सगळं.
हा, येऊ दे, आला तर आला, काय खात नाही तो.
तसं म्हणतात काय शूटिंग मध्ये.
ते ना ते ते सगळे फुलं आणि तीन कुठं असतात इकडे एवढे.
नाही, फुलं फुलं इकडं बघा
हा, ओके.
तर
ना पलीकडे.
सुनील सरचं घर आहे म्हणायचं.
मित्रांनो, जसं की तुम्ही बघतात, अं, याकडे या ठिकाणी फुलं बिलं सगळं गार्डन आहे. तर अं, तुम्ही तुमच्या पद्धतीने काळजी घ्यायची. जरी गार्डन तुमचं असलं तरी अशा अं, मोठ्याले साप तुमच्या परिसरात येऊ शकतात आणि तुमच्या पाळीव प्राण्याला किंवा तुमच्या जीविताला धोका होऊ शकतो. तर अं, चालू राहू द्या, जाऊ नका, तुम्हाला सगळं डिटेल दाखवतो.
काय
आणि ते खायला भेटत मग तिकडेच पळतंय ते.
नाही आज
त्याने काहीतरी पोटात अं,
नाही नाही, बाईने बघितलं ना आमच्या दोन तीनदा बाईने बघितलं ना.
काय बेडूक बिडूक खाल्ला असेल का ताजी?
हा.
उंदीर उंदीर
हा
उंदीर
उंदीर खाल्लाय वाटतं.
आहे ना,
माग तिकडे माग उंदीर खाल्ला.
हम्म, असं आणलं गच फुल आहे ते उंदराने.
काढता येईल ना उंदीर?
काढीन ना ती सहज काढीन.
आता पाहुणा आता कसं पळलं ते बघलं.
<laughs>
बारीक आहे का त्यो?
दमाने दमाने ताजी, दमाने दमाने दमाने, तुमच्या तुमच्या पद्धतीने चालू दे, इकडे नका लक्ष देऊ तुम्ही. हम्म. इथं घ्या पुस्तक मागं सरकारी दादांना.
मागे नाही.
मागे नाही.
मागे नाही ना?
हम्म, मादी इकडे बघा ना.
हां.
बापरे, कसं अंतर काढते ती.
यार हे दादी लेप पाय बघा बरं का.
नाही नाही नाही, काय अडचण नाही.
हा,
पळायचं पण आहे त्याला.
त्याला पळा.
हम्म.
निघतं का ते पोटात?
ह्या सावलीमुळे शूटिंगच आहे नाही श्याम.
असू द्या, जाऊ द्या.
पठाणात घेता का रस्त्याला?
हा, तिथं घ्या सावलीला, तो का त्या गेटच्या बाहेर.
तुम्ही इकडं व्हा.
हं?
तुम्ही व्हा इकडं. व्हा इकडं माग.
गेटच्या बाहेर घ्या.
नाही नाही, ती सावलीत येते.
तुम्ही इकडं व्हा, गेटकडे व्हा तुम्ही. बाकी मागवा फक्त. लांब जाऊ नका, तिथं थांबा तुम्ही.
नाही, तसंच येतं त्याची.
येत आहे, जाऊ दे मग.
हा.
द्या सोडून मग. काय मजा नाही तर.
करू का बंद त्याची आता?
करा बंद हा.